नमस्कार, आपण पाहत आहात solapur news20 channel. Kurul गटातील पंचायत समिती निवडणुकीत चर्चेचा उमेदवार आहेत ॲडव्होकेट विठोबा पुजारी. सुशिक्षित आणि अभ्यासू असलेले ॲडव्होकेट विठोबा पुजारी गेल्या 10 वर्षापासून दिवाणी व फौजदारी प्रकरणांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत आहेत व वकिलीच्या माध्यमातून त्यांनी अनेक गरिबांना न्याय मिळवून दिला आहे. त्यांनी स्थानिक समाजासाठी विविध शासकीय योजना, आरोग्य, शिक्षण आणि महिला सशक्तीकरण या विषयांवर माहिती देणारी शिबिरे राबवली आहेत. तसेच ग्रामस्थांना प्रशासकीय मदत मिळावी यासाठी शासनाच्या विविध दाखले, प्रमाणपत्रे व अर्ज काढण्यासाठी सेवा केंद्रही उभारले आहेत. त्यांनी अनेक सामान्य लोकांना रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड यासारख्या शासकीय कामांमध्ये प्रत्यक्ष मदत केली आहे. विद्यार्थी संघटना, वकील संघाचे लीगल सेल अध्यक्ष आणि युवक तालुकाध्यक्ष म्हणून त्यांनी नेतृत्वगुण सिद्ध केले आहे. धनगर समाजातून त्यांना एकमुखी पाठिंबा लाभत असून समाजातील एकतेचा संदेश ते नेहमी प्रसारित करतात. त्यांच्या मातोश्री उपसरपंच असून स्थानिक देवस्थानाचे पुजारी आहेत. त्यामुळे कुटुंबालाही स्थानिक पातळीवर मोठा सन्मान आहे. विठोबा पुजारी युवकांसाठी प्रेरणास्थान असून शांत, संयमी आणि सकारात्मक दृष्टिकोनाने ते राजकारणात सहभागी होण्यासाठी प्रेरित करतात. कुरुल, कामती आणि मोहोळ तालुक्यातील जनतेशी घनिष्ठ संपर्कामुळे त्यांना ग्रामस्थांची समस्या समजून ती सोडवण्याची क्षमता आहे. सध्या कुरुल गटात एकच चर्चा आहे, ॲडव्होकेट विठोबा पुजारी हेच आमचे विश्वासार्ह नेतृत्व.